नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता मागील तीन दिवसापासून पाऊस थांबलेला आहे. महाराष्ट्रात खूप जास्त पावसाने थैमान घातलं होतं, त्यामुळं जवळपास ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं. आणि नुकसान झालं म्हणजे पूर्ण जमीनदोस्त झाले. त्याच्यानंतर जे सोयाबीन असो, तूर असो, कपाशी असो किंवा बाकी इतर थोड्या फळबागा, तर या बऱ्याचशा बागांचं नुकसान झालं, बऱ्याचशा पिकांचं नुकसान झालं. तर हा झाला निसर्गाचा कोप, याच्यासाठी तर आपण काही विशेष करू शकत नाही. पण आता आपण नेहमी संत्रा बागाबद्दल बोलतो आहे, तर आज मला तुम्हाला सांगा सांगू इच्छितो मी तुम्हाला की आता हे जे बघा, इथे ऊन चांगलं पडलं आहे, रान सुकायला लागलं आहे. तुम्हाला ह्या भेगावरून लक्षात येईल की इथे रान सुकायला लागलं आहे. हे जमीन पण तेवढी हलकी आहे, काळ्या जमीनमध्ये अजून पाय भरते, पाय फसते. तर इथून पुढं आता भविष्याची भविष्याचा विचार करता आपल्याला एकतरी फळबाग असणं गरजेचं आहे. ही शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एकतरी फळबाग आपल्या क्षेत्रामध्ये असू द्या. जे तुमचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रानुसार एक, दोन, तीन कुठल्याही फळबाग कुठलीही करा. म्हणजे असं नाही की संत्राच पीक केलं पाहिजे. संत्रा करा, डाळिंब करा, पेरू, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, बऱ्याचशा ज्या फळबागा आहे, ज्या फळबागा जास्त वर्ष चालतात, ज्या वर्षातून एकदा किंवा दोनदा पीक देतात, ज्या फेल गेल्या तरी दुसऱ्या वर्षी पीक काढून देतात आणि फळबागा ज्या उंचावर असतात, म्हणजे उंच खोड, कितीही पाणी वाहलं याच्यातून तरी झाडाला नुकसान नाही. आता पाऊस इथे भरपूर झाला आहे, खूप जास्त अति झाला आहे, पाणी वाहून गेलं वावरातून. आणि हे तुम्हाला जे गोटे वगैरे दिसते, हे माती इथून बऱ्यापैकी वाहून गेली तरी आपले झाडं हे सुखरूप आहे आणि याच्यावरचा माल पण सुखरूप आहे. इथे आता आपल्याला पिवळेपणा आहे, हे जुनंच पिवळं झाड आहे. आता बुरशीचा जो अटॅक होणार आहे तो इथून पुढं होणार आहे. पण आपल्याला जे ह्या अडचणी येतात, अति पाऊस, कमी पाऊस, तर फळबागामध्ये काय होते की अति पाऊस झाला तरी त्याला पेलण्याची ताकद राहते, कमी पाऊस झाला तर आपल्यापाशी ठिबक असते, ठिबकने त्याला पाणी देता येते, जगवता येते. निदान यावर्षी नाही फुटला बाग, ह्या वर्षी उत्पन्न नाही झालं तर पुढच्या वर्षी घेता येतं. त्यामुळं आपल्याला फळबाग असणं खूप गरजेचं झालं आहे सध्या. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फळबागा आजच्या कंडिशनला आहे ते ते शेतकरी थोड्या प्रमाणात सावरलेत, त्यांना माहीत आहे. आता बघा यांच्याकडे इथे हे जे दोन एकरमध्ये संत्रा लागवड आहे यांची, तर दोन एकरमध्ये संत्रा लागवड आहे. जर दोन एकरमध्ये यांची कपाशी, तूर किंवा सोयाबीन असती तर आज इथे लागवड खर्च जो आहे झालेला तो तर गेलाच असता आणि उत्पन्नही शून्य असतं. पण इथे आता संत्रा असल्यामुळे यांना काय आहे की इथून पुढं यांना माहिती आहे की फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीमध्ये जो काही माल निघणारा, हार्वेस्ट होणार आहे, त्याचे पैसे होणारच आहे.
तर त्यामुळं शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायला पाहिजे की फळबाग असणं किती गरजेचं आहे. आता तुम्हाला मी पुढचा एक डाळिंबाचा बाग दाखवतो, इथं शेजारी आहे की तिथे दोन झाडाच्या ह्याच्या मधल्या फट्टीमध्ये भरपूर पाणी असूनसुद्धा माल झाडावर चांगला टिकलेला आहे, माल हार्वेस्टिंग चालू आहे. तर त्यामुळं फळबाग असल्यामुळं त्यांना ते फायदा झाला आणि त्यांना एवढ्या पावसाचं नुकसान झालेलं नाही आहे. इथं बघा फळांची साईज वगैरे खूप सुंदर चाललेली आहे. सध्या कुठल्याही स्प्रेची संत्र्यामध्ये गरज नाही आहे, म्हणजे प्रॉब्लेम बिलकुल नाही आहे. पुढच्या एक दहा ते पंधरा दिवसामध्ये बुरशीचा अटॅक येण्याची दाट शक्यता आहे, कारण ह्या ओलाव्यानंतर जेव्हा आपसा कंडिशनला येते त्यावेळेसच बुरशीचा अटॅक वाढतो. त्यामुळं आपण पंधरा दिवसांनी कुठलं बुरशीनाशक घ्यायचं, त्यावर कशी मात करायची हे आपण बोलूयाच. पण आता सध्या तुम्हाला एकच सांगायसाठी हा व्हिडिओ बनवला आहे की आपल्याला कुठलीही फळबाग आपल्या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. आपल्याकडे दहा एकर शेती आहे, दहा एकरपैकी तुम्ही तीन एकर तरी फळबाग असू द्या, वीस एकर आहे, वीस एकरपैकी पाच ते सहा एकर फळबाग असू द्या, पाच एकर आहे तर एक दोन एकर तरी एक एकर तरी तुमचे फळबाग असायला पाहिजेच. तर आता आपण बघूया डाळिंबाचा बाग. आता हे बघा, इथे पाणी बघा कसं थांबलेलं आहे. थांबलेलं आहे म्हणजे पाणी घेणं बंद केलं आहे त्यांनी, जमिनीने पाणी घेणं बंद केलेलं आहे. आणि याच्यावर माल बघा, क्वालिटी डाळिंबाचा माल, म्हणजे इतका पाऊस होऊनसुद्धा ह्या मालाला विशेषतः फरक झालेला नाही आहे. त्याच्यावरचा शेतकऱ्याची मेहनत खूप जास्त आहे, पण तरीही पावसाने असं झालं नाही की आता संपलंही बुवा, काहीच करता येणार नाही. त्यामुळं कुठलीही फळबाग असू द्या, पण फळबाग ही आपल्याला पाहिजे, कारण इतका जोर मोठा पाऊस आला तर जे आपल्या गुडघ्याच्या खालचे पिकं आहे, कांदा, सोयाबीन, तूर, कपाशी, हे सर्व पिकं शून्य होऊन जातात. म्हणजे याच्यातून आपल्याला बिलकुल लागवड खर्चसुद्धा निघत नाही किंवा काहीच मिळत नाही त्याच्यातून. पण याच्यातून डाळिंबामध्ये किंवा संत्र्यामध्ये किंवा ड्रॅगन फ्रूट असू द्या, पेरू, सीताफळ, कुठेतरी काहीतरी पैसा बनतोय. त्यामुळं आपल्याला एक लक्षात ठेवायचं इथून पुढं की आपल्याला आपल्या क्षेत्राप्रमाणे, आपले जेवढं क्षेत्र आहे त्याच्यानुसार वीस टक्के तीस टक्के क्षेत्रात आपल्याला फळबाग करायचीच आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, माझा जो सांगणं आहे ते योग्य आहे की नाही, फळबागाचे जे आव्हानं आहे त्या आव्हानासाठी तुम्हाला ज्या अडचणी येतात त्या अडचणीसाठी मी कायम तत्पर आहे. आणि आपली जर कन्सल्टिंग घ्यायची असलीच तर मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझ्या व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकता की आपली कन्सल्टिंग पाहिजे, तर त्यानुसार आपण तुम्हाला त्याचे चार्ज सांगू. धन्यवाद.